हॅलो वेदांत.
हा, हॅलो.
अरे कुठे आहेस तू?
शनाया, आपण हे लग्न नंतर कधीतरी करूया.
तुला माहिती आहे ना आज आपलं लग्न आहे ते? हॅलो हॅलो वेदांत.
लवकरात लवकर माझ्यासाठी मुलगी शोधा. माझ्याकडे खूप वेळ कमी शिल्लक आहे. आज जर हे लग्न झालं नाही ना तर याचे परिणाम गंभीर होतील, समजला का?
मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. तुम्ही कराल माझ्याशी लग्न?
हो, मी तयार आहे.
खरं तर आदित्य रावतला प्रेम, लग्न या गोष्टींमध्ये काहीच रस नव्हता. पण आज लग्न करणं आवश्यक होतं, नाहीतर अपार मेहनतीनं वाढवलेला बिझनेस त्याला सोडावा लागला असता.
तुझं नाव सांग त्यांना.
शनाया सबनीस.
हे नाव ऐकून आदित्य चकितच झाला. ही शनाया नक्की होती तरी कोण आणि ती आदित्यशी लग्न का करतीये?
फ्री डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका तुमच्या आवडत्या गोष्टींचे सर्व एपिसोड्स.